आज आपल्या गावाहून कुंडेवालवरून निघून या चौदा वर्ष झालेली आहेत या वारीला. हा आनंद शब्दानं वर्णन करता येत नाही. जो प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी झाला, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हा भर पावसात भिजत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या गावातून पंढरपूरला पायदिंडी चाललेली आहे आणि आपण पण थोडा का नाही पण आपण पण सहभागी आहोत दिंडीमध्ये. आणि चला आता पहिला प्रथम आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत ना, सध्या आता कीर्तन चालू आहे, तो तुम्हाला मी दाखवतो, थोडा जास्त नाही पण थोडा दाखवतो.
भगवंताच्या दर्शनानं, भगवंताच्या चरण स्पर्शानं या जीवाचा जो शीण आहे तो शीण नाहीसा होतोय. यासाठी परमेश्वर विठ्ठल विठ्ठल.
चक्रगदा विश्वकरा
आणि आपला भाई दिंडीमध्ये सामील झालेला आहे. लास्ट पर्यंत चालत असेल का?
शेवटपर्यंत, शेवटपर्यंत, शेवटपर्यंत.
हा, शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रकाश महाराज भेटलेले आहेत, त्यांना आपण दिंडीबद्दल काहीतरी दोन शब्द विचारू. पहिला प्रथम आपण त्यांना विचारू का दिंडीला किती वर्षे झाली. तर महाराज, आपल्या दिंडीला चालू होऊन किती वर्षे झाली?
आज या आपल्या गावाहून कुंडेवालवरून निघून या चौदा वर्ष झालेली आहेत या वारीला. कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. प्रत्यक्षाला भगवंताला आवडणार असणारी Pandharichi Vaari आणि ही गेली चौदा वर्षे कुंडेवालमधनं Payi dindi जात असते.
आपल्या गावामध्ये दिंडी चालू होते तेव्हा भरपूर लांबवरून लोक येतात, त्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
खरं तर आपल्या दिंडीचा वैशिष्ट्य आहे की सेवा, भाविकांची सेवा भाव हा आपल्या दिंडीचा वैशिष्ट्य आहे. म्हणून आज दीडशे दोनशे लोक आपल्या दिंडीने चालतात. मग अनेक प्रकारे आपण त्यांचा सेवा करतो. मग राहण्याचे जेवणाचे असेल किंबहुना आपण या ठिकाणी पिण्याचं पाणी आपण या पनवीवरच नेत असतो, जेणेकरून वारकऱ्यांची सेवा व्हावी हा उद्देश या ठिकाणी आपल्या वारीचा असतो, कुंडेवहाळ वारीचा.
आम्हाला तुम्ही सांगू शकता का दिंडीचा अनुभव थोडक्यात?
हा आनंद शब्दानं वर्णन करता येत नाही. जो प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी झाला, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गामध्ये हा आनंद आहे. हा आनंद तुम्हाला खऱ्या अर्थानं वारीमध्येच प्रत्यक्ष अनुभवाला मिळेल. कारण अनुभव आले अंगात ते या जगात येत असते. प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला वारीवच वारीमध्येच घेता येईल.
Thank you माहिती दिल्याबद्दल. डिग्री घाल, फुगऱ्या गिऱ्या घाल, निसते नको. आ अरे इथं पण पाहिजे आपल्याला. हा,
आ, प्यारी समझ गई।
आपल्याला किती वर्ष झाली दिंड दिंडीमध्ये?
दिंडीला बारा वर्ष चालते आपले दिंडींनी बारा वर्ष येत नाव नाही.
न तुला किती वर्ष झाली? पाच पाच वर्ष झाली. हा नाही, आता वर्ष. आपल्या काकी, आपल्या किती वर्ष झाली दिंडी? किती? तेरा. तो आधीपासून का? या आमची ताई भुतूमवरून आलेली आहे. आपल्या आपले दिंडीला किती झाले? किती वर्षापासून येतात? चार वर्ष झाली का? काकी तू दिंडीमध्ये किती वर्ष झाली तुला येऊन? दिंडीमध्ये पाच वर्ष झाली का तुम्हाला? वेपर बॅगिंग ठेवशी ना उमलल, वेपर बॅगिंग ठेवशी ना उमल, पिशवी घेतली का?
有人。
हा, नाही तर टाकशील पटकन बॅगिंग ना मग. जोरान बोला, जोरान जोरान बोला.
निशाण आहे. हा. अरे भोर साहेब काय बोलता? देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या. हा माऊली ज्ञानोबा माऊली झाली दमल्या माऊली तुकाराम. पावर आल्या.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली संतांची सावली.
हा
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली
माऊली तुकाराम नोबा माऊली राम तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दैवताचे नाम सिद्धेश्वर. चौऱ्याऐंशी
राधे राधे ओय राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, बाय ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. नाव घे, अभंग अभंग काय तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ते आता घेतलाय पांडुरंगाचा, पांडुरंगाच्या आनंदासाठी आलोय, आनंदासाठी ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ओ राधे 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 ओ राधे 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 हो राधे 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 हो राधे राधे.
हा काय होते काय होते हा हा होते का या? हा शेवटपर्यंत चालशील का कशी? हा किती वर्ष झाली? बारा वर्ष झाली का? हा राधे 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 ओ राधे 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 हो राधे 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 ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे. हम भी बोलो तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो तुम भी बोलो राधे राधे.
हो हो हम भी बोलो तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो तुम भी बोलो राधे राधे.
हमने बोलो तुमने बोलो राधे राधे, हमने बोलो तुमने बोलो राधे राधे.
हो हो राधे
राधे हो राधे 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 हो राधे राधे.
हरी हरी बोल राधा रमण हरी गोविंदा बोल.
हरी हरी
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी गोविंदा बोल हरी हरी बोल हरी हरी बोल राधा.
हरी हरी बोली बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो, राधा रमण हरी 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 बोलो. आणि पावसामुळे सर्व गोंधळ झालेला आहे आणि पाऊस जोरात आलेला आहे. भर पावसात भिजत आहेत आणि आपण सेफ्टी आलेलं छत्री घेऊन. तर चला मित्रांनो, आता पावसामुळे थोडी अडचण आलेली आहे आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. आणि तुम्हाला पुढचा प्रवास बघायचा असेल तर भानुदास वास्करच्या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता, साईडला त्याचा आयडिया आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असे व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळे बघायला भेटतील. तर चला, बाय बाय.